तर सुप्रभात मंडळी, सकाळचे आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत 7:15 आणि टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आज आपण कोणती बाईक चालवणार आहे. माझ्या समोरही बघताय तुम्ही Yezdiची रोडस्टर आहे, ऑल न्यू, आता जस्ट फ्रेश बाईक आहे, फर्स्ट सर्व्हिस पण नाही झाली आहे. तर बोललो चला हिचा राईड रिव्ह्यू करूया आणि थोडेफार राईड माझा एक्सपिरियन्स कसा आहे, कारण मी स्वतः एक Yezdi adventure owner आहे. तर बोललो चला Yezdi Roadster चालवून बघूया. ऑफ रोडवरून डायरेक्ट क्रुझर बाईकवर आता शिफ्ट करतोय मी आणि चला बघूया काय ओव्हरऑल एक्सपिरियन्स आहे. आणि आपल्यासोबत हर्ष आहे. हर्ष भाई, गुड मॉर्निंग. निखिलची ॲडव्हेंचर 250 KTM, Viraj ride करतोय. विराजची पण नवीनच गाडी आहे बघा, TC number आहे. डॉमिनार 400, पाठी प्रीती बसली आहे, विराज आहे, त्या साईडला प्रथमेश आहे आपला. मला स्पेशली क्रुझर बाईक मी एवढ्या प्रेफर नाही करत, बट कारण माझ्या त्या कॅटेगरीत येत नाही, मला ॲडव्हेंचर टूरर बाईक्स आवडतात. पण बघूया आता ही चालवून बघूया, हिचा जरा 60-70 किलोमीटर चालवून हिचा रिव्ह्यू आपल्याला समजेल की नक्की ह्या गाड्या पण तेवढ्या वर्थ it आहेत का की ॲडव्हेंचर टुरिंग करण्यासाठी किंवा लाँग टूरसाठी. ही गाडी आता घेऊन जाणार आहोत आपण थेट अंबरनाथ, अमरनाथ आणि अंबरनाथ, सॉरी अमरनाथ आणि अंबरनाथमध्ये मी नेहमी कन्फ्यूज असतो, अंबरनाथच्या दिशेने म्हणजे बदलापूर साईडला. चला let's go. हाय, हे बघा असं फुल स्वाईप होतं, असं काहीतरी मीटर कन्सोल आहे याचं, असं काहीतरी हा एकदम राऊंड शेपमध्ये क्लासिक ओडोमीटर दिला आहे आपला मीटर. हा चल बघूया, चेक करूया, चल पुढे. भाई विथ पिलियन राईड करतोय आज मी Yezdi रोडस्टरवरती. नाईस. चल पेट्रोल तर आहे, 2 गाड्या आहेत, बघूया आता पुढे जाऊन भरूया. हँडल बार बऱ्यापैकी वाईड आहे यार हिचं, सिटिंग पोश्चर पण बऱ्यापैकी कम्फर्टेबल आहे. मला असं वाटलेलं एकदम अनकम्फर्टेबल असेल म्हणजे टुरिंगच्या हिशोबाने, बट बऱ्यापैकी अपराईट आहे. मी प्रॉपरली अपराईट बसलो आहे. आणि ब्रेकिंग एक नंबर यार, काय ब्रेकिंग आहे या गाडीची. डायरेक्ट बाईट खूप चांगलं आहे. सूर्यनारायण आता आलेले आहेत वरती. हा केवढा ब्राईट आहे बघा सूर्य. सकाळचं हे कोवळं कोवळं ऊन. फक्त आहे ना हिचा एकच प्रॉब्लेम आहे या गाडीचा की पाठी आहे ना, पाठी सीट खूप छोटी दिली आहे. त्याच्यामुळे काय होतं, पिलियन आहे ना पिलियन तो अनकम्फर्टेबल बसतो एकदम. आणि पाठी जर तुम्ही बॅकरेस्ट नसाल लावला ना तर या गाडीला पॉवर पण बऱ्यापैकी चांगली आहे, तर त्याच्यामुळे पिलियन ना पाठी सरकला जातो सारखा सारखा. जर तुम्ही जर ही पिलियन कम्फर्टच्या हिशोबाने किंवा लाँग टूर तुम्ही विथ पिलियन करणार असाल तर ही गाडी तुम्ही घेत असाल तर मी हा ऑप्शन तुम्हाला देत नाही, कारण पाठची सीट खूपच छोटी आहे आणि खूप कंजेस्टेड आहे. अजून बेटर तुम्ही कुशन लावून जर तुम्ही वाढवलात सीट तर तुम्ही कस्टमाइज ती करू शकता, बट स्टॉक सीट आहे ती खूप अनकम्फर्टेबल आहे. गाडीचा थ्रॉटल रिस्पॉन्स आहे ना एवढा जबरदस्त आहे ना, म्हणजे आता मी मिटिओरसुद्धा चालवली आहे पण ते मिटिओरमध्ये मला ॲग्रेशन नाही दिसलं ते जे ह्या गाडीमध्ये मला दिसतंय. थ्रॉटल दिला ना की लिटरली एक रॉकेटसारखी गाडी सुटते ना, एक जो पंच असतो ना, तो या गाडीमध्ये मला दिसतोय. गाडी आहे ना अशी पुल करते, खेचते पुढे. ऑब्व्हियसली गाडीला टॉर्कसुद्धा खूप चांगला आहे. ऑलमोस्ट 30 न्यूटन मीटरचा टॉर्क आहे आणि 30 BHPची पॉवर आहे. पॉवर टू वेट रेशो गाडीचा खूप चांगला आहे. म्हणजे हँडलिंग पण बघू शकता, बऱ्यापैकी मी वाईड बसलो आहे. हँडलबार पण खूप वाईड आहे. ॲक्च्युली बघायला गेलं ना तर Yezdi Adventure, YEZDI ROADSTER यांचं जे इंजिन आहे ना ते ऑलमोस्ट सिमिलरच आहे, ऑलमोस्ट काय सेमच आहे, बट खूप रिफाईन वाटतं इंजिन. व्हायब्रेशन खूप कमी आहेत गाडीमध्ये. पेट्रोल भरूया. गाडी E20 compliant आहे. हे बघा, E20, 500चं पेट्रोल टाकलं आहे. ठीक आहे. हा गाडीत आहे ना चावी लावायला बघा ऑप्शन कुठे दिला आहे बघा. हा बघा, इकडे चावी लावायला ऑप्शन दिला आहे. सो इथूनच इग्निशन ऑफ, इग्निशन ऑन आणि हँडल लॉकसाठी इकडे दिलं आहे बघा. 500चं पेट्रोल टाकलं, जिथे दोन काड्या होत्या तिथे आता टाकी फुल झालेली मला दाखवते. ओ भाई, सस्पेन्शन पण खूप चांगले आहेत यार. थोडेसे मला ना सॉफ्टर साईडवर वाटत आहेत सस्पेन्शन, कारण मी खड्ड्यात जातोय ना, मला असे बम्प्स आहेत ना एकदम कमी जाणवत आहेत आणि एकदम सस्पेन्शन एकदम स्मूथ वाटतंय. आता हिची खरी परीक्षा ऑफ रोड म्हणजे एकदम खराब रस्ता येईल तेव्हाच समजेल हिचा परफॉर्मन्स कसा आहे. ह्या गाडीचा आहे ना मला एक्झॉस्ट नोट खूप आवडला आहे, कारण या गाडीला आहे ना ड्युअल बॅरल एक्झॉस्ट आहे आणि त्याचा जो बंप आहे ना, त्याचा जो आवाज आहे, त्याचा जो बेस आहे ना भाई, एक फीलच वेगळा देतोय राईड करायचा. म्हणजे गाडी आहे ना असं वाटतं रोअर करते जसं मी थ्रॉटल देतोय ना. म्हणजे ज्यांना बेसी एक्झॉस्ट ज्यांना आवडतो ना त्यांना खूप आवडेल हिचा एक्झॉस्ट. स्पेशली ब्रेकिंग मला खूप आवडली आहे. मस्त गाडी एकदम अशी जागेवर थांबते एकदम. जो ब्रेकिंग बाईट आहे ना या गाडीचा जबरदस्त आहे. मिरर थोडा लूज झाला याचा. मिरर थोडेसे मोठे दिले असते ना अजून अजून बेटर राहिलं असतं, कारण छोटे आहेत तर त्याच्यामुळे पाठचं जे विजन आहे ना ते इतकं क्लिअर दिसत नाही आहे. थोडंसं मला असं असं थोडं नजर फिरवावी लागते. असं सरळ राहून तुम्ही असं पटकन बघू नाही शकत आहे, बट ठीक आहे, कारण ऑब्व्हियसली ही रेट्रो लुक गाडीला दिला आहे, त्याच्यामुळे राऊंड शेप मिरर दिलेत. पण ह्यावर पण तुम्ही जुगाड करू शकता. ते ब्लाइंड स्पॉट मिरर आहेत ना छोटे, ते तुम्ही लावू शकता. ह्या गाडीमध्ये एक चांगला ऑप्शन आहे की 6 स्पीड गिअर बॉक्स आहे आणि तोच मीटिओरमध्ये तुम्हाला 5 स्पीड गिअर बॉक्स मिळेल. एक गिअर जास्त असल्या कारणामुळे तुम्ही टॉप स्पीड आहे ती मीटिओरपेक्षा बऱ्यापैकी चांगली अचीव करू शकता या गाडीमध्ये. सो हा मला खूप चांगला प्लस पॉईंट वाटला या गाडीचा. बाकी पॉवर डिलिव्हरी तर खूप चांगली आहे. पाचव्या गिअरवर 80ला इझिली तुम्ही क्रूज करू शकता, नो व्हायब्रेशन. आणि सहाव्या गिअरवर 110, 120वर आरामात तुम्ही क्रूज करू शकता या गाडीवर. स्पेशली मला या गाडीचा आवडला ना हे हँडल बार मस्त वाईड आहे, एकदम राजासारखं बसल्यासारखं वाटतंय. गाडीचं वेट आहे ना फील होत नाही. शॉर्ट हाईट आहे गाडीला आणि सीट पण थोडी लो आहे. सो त्याच्यामुळे ना गाडीचा जो सिटिंग कम्फर्ट आहे आणि जे वेट मॅनेजमेंट आहे ना ते इझिली होत आहे. म्हणजे तुम्हाला ट्रॅफिकमधून गाडी काढताना ना एवढा प्रॉब्लेम येणार नाही. थोडीशी गाडी खेचून बघूया आपण.
फोर्थ गिअरवर 80 पण इझिली टेकते ही गाडी. नाईस यार. पाचव्या गिअरवर 90 पण इझिली एकदम क्रूज करू शकता तुम्ही. Very nice nice. 100ला पण व्हायब्रेशन नाही आहे त्या गाडीला. एकदम इझिली तुम्ही 110 120 या गाडीवर क्रूज करू शकता. म्हणजे ह्याच्यावर तर मला असं वाटत नाही की मी प्रेफर करेन या गाडीवर तुम्ही जास्त जास्त वेळ तुम्ही क्रूज करा. 130 140वर जायला काय 140 पण जाईल ही गाडी एकदम फुल थ्रॉटल दिलात तर. बट तेवढा कॉन्फिडन्स तुम्हाला येणार नाही जेवढा कॉन्फिडन्स तुम्हाला एका स्पोर्ट्स बाईकवर येतो, एका 400 cc बाईकवर किंवा 40 BHPवर तुम्हाला येतो, तो तुम्हाला या गाडीमध्ये येणार नाही. गाडीला टॉर्क चांगला आहे. जर तुम्हाला कोणाला ओव्हरटेक करायचं असेल तर तुम्हाला गिअर शिफ्ट करायची सारखी सारखी गरज नाही लागणार. ज्या गिअरवर आहात त्याच गिअरवर तुम्ही गाडी उचलून डायरेक्ट ओव्हरटेक करू शकता. एवढा चांगला टॉर्क आहे या गाडीला. आता मी स्वतः एक YEZDI owner आहे. टू बी हॉनेस्ट, मला YEZDI ॲडव्हेंचरमध्ये आणि या गाडीमध्ये पॉवरचा एवढा काही फरक मला जाणवला नाही. थोडाफार फरक जाणवतोय, तो पण या गाडीच्या वेटमुळे. ऑब्व्हियसली गाडी 50-60 किलोमीटर चालवल्यानंतर एवढा काय समजणार नाही. जेव्हा तुम्ही 150, 200, 300 किलोमीटर जेव्हा गाडी चालवता ना, त्यानंतर त्या गाडीचा जो सिटिंग कम्फर्ट आहे, त्या गाडीची जी पॉवर आहे, ती तुम्हाला खऱ्या अर्थाने फील होते. खडकेश्वर महादेव मंदिर, अंबरनाथ साईडला ते मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. मंदिर असं बोलू नाही शकत, एक शिवलिंग आहे खडकावरती आणि तिथून पाठून मलंगगड दिसतो, पूर्ण सह्याद्री माउंटन रेंज दिसते आणि एक सुंदर असं लोकेशन आहे निसर्गरम्य. सो तिकडे आपण जातोय. तर चला, या गाडीचा रिव्ह्यूसुद्धा होईल आणि एक शॉर्ट राईडसुद्धा होईल आणि त्या शिवलिंगाचं दर्शनसुद्धा होईल. ह्या गाडीचं जे इंजिन आहे ना, ते 350 cc कॅटेगरीमध्ये हे इंजिन येतं. लिक्विड कूल्ड इंजिन आहे, त्याच्यामुळे हिटिंग बऱ्यापैकी मॅनेज झाली आहे. पण आता या गाडीची फर्स्ट सर्व्हिस नाही झाली आहे ना, त्याच्यामुळे थोडीशी गाडीमध्ये हिटिंग मला जाणवते आणि एवढी पण जाणवत नाही. जेव्हा पहिल्या YEZDI होत्या ना जुन्यावाल्या, त्या खूप हीट व्हायच्या. जुन्या म्हणजे 2022चा मॉडेल, 2023चा मॉडेल. आता हा जो 2025चा जो अल्फा 2 इंजिन जो काढलेला आहे 2024 आणि 2025ला, त्याच्यात YEZDवाल्यांनी आहे ना हीट मॅनेजमेंट खूप बऱ्यापैकी कंट्रोल केलेली आहे. जर तुम्ही एक टुरिंगच्या हिशोबाने जर गाडी घ्यायला ही जात असाल ना, तर पिलियन कम्फर्टच्या हिशोबाने ही गाडी बेस्ट नाही आहे. आणि वरून तुम्हाला जर सॅडल स्टे अजून टॉप रॅक किंवा बेस प्लेट जर अशा ॲसेसरीज तुम्हाला लावायच्या असतील तर तुम्हाला खूप लिमिटेड ऑप्शन्स आहेत. आणि आता मी मुद्दाम खड्ड्या बिड्ड्यात टाकतोय गाडी, तर पाठी हर्ष जरा आई उई करतोय, तर थोडेसे खड्डे जाणवतात या गाडीवर. मी विचार करा ना, मी ॲडव्हेंचरवरनं डायरेक्ट क्रुझरवर शिफ्ट झालो, तर मला हे खड्डे जरा जास्तच वाटतील. पाठचा आई उई करतोय, मला काय वाटत नाही. पाठी हर्ष बसलाय, तो जरा बोलतोय की अरे खड्डे फील होत आहेत रे या गाडीवर. पाठी पिलियनला, स्पेशली पिलियनला फील होत आहेत. म्हशी बघा किती आहेत. ये क्या आईला, डॉगेश भाई, डॉगेश भाई भाई सुसाइड कर रहा है मेरे गाड़ी के सामने. अरे वा, उंट. उंट मी लडाखमध्ये बघितलेले डबल हम्पचे, आणि आता बघतोय इकडे सिंगल हम्पवाले आपले इंडियन राजस्थानी कॅमल. लडाखमध्ये सही होते हा उंट, ते असे एकदम डबल हम्पवाले होते भाई. अजून पण ते हुंदर आठवतंय मला, एक नंबर होतं हुंदर. तुम्ही जर लडाख राईड करत असाल ना तर हुंदर आहे ना ॲड करायला विसरू नका तुमच्या लडाख राईडमध्ये. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे ना लडाख सिरीज पण अपलोड झालेली आहे, ती सुद्धा पाहून घ्या. 11 पार्ट आहेत त्या लडाख राईडचे, त्याची मी पूर्ण अख्खी प्लेलिस्ट बनवली आहे. या गाडीवर बघा काय लिहिलं आहे, वजन कमी करा अथवा वाढवा. कोणाला करायचं आहे का वजन? वजन कमी करायचं आहे की वाढवायचं आहे? कॉन्टॅक्ट करा त्या नंबरवरती. हे काय महिला मोर्चा? ती महिला मंडळ एवढा जाते कुठे? हळदी कुंकू. हे बघ, सर्व लेडीज जमा झाल्या तर इकडे काहीतरी आहे वाटतं इकडे, महिला मंडळ सशक्तीकरण. तर YEZDI ROADSTER आपण लावली तिकडेच पायथ्याला. आता मी मलंगगडाच्या पायथ्याशी आहे, म्हणजे जो मलंगगडाला जाणारा जो ट्रेक आहे तो आम्ही चालू केला. भाई बाईक राईड बोलून विराजला इथे ट्रेकिंगला आणलं.
आम्ही लोक बघा, हे तुम्हाला हे बघा, आम्ही लोक ना दोघांचं मस्त डिस्कशन झालेलं. रायडिंगचे शूज वगैरे नाही घातले आम्ही. कुठले घातले हे बघा, ट्रेकिंगचे शूज. प्रज्वलने सांगितलं ना तुला?
नाही, प्रज्वल बोलला की निखिल बोलला जवळच आहे, चढायला काय नाही.
बोलते बोलते पोच जाएगे.
ॲक्च्युली मलंगगडाची चढाई आहे, पण बघूया आता मलंगगडचं असं वाटलं तर करून येऊ. पहिला त्या शिवलिंगाच्या स्पॉटवर जाऊ. हे वाव, हे बघ किती सुंदर.
काय चढतच नाही, नाही बोलतो.
चला चला चलो रायडर्स,
बोलते बोलते पोच जाएगे. काकडी खाते खाते पोच जाएगे. विराजचा सीन झालाय, येडा बनवून पेढा खाल्लाय विराजने. तो बघा.
चल चल.
10%
तुम्ही एवढा फास्ट चल.
फास्ट CPR देऊ.
प्रबळ.
जॅकेट, हेल्मेट वगैरे सगळं आम्ही तिकडे काकडी वगैरे खाल्ली ना, त्याच स्टॉलवर ठेवून दिलं, कारण जॅकेट आणि हेल्मेट घेऊन चढणं आहे ना थोडं डिफिकल्ट आहे. ट्रेक असा खूपच इझी आहे, प्रॉपर अशा पायऱ्या आहेत, बट एवढाच सीन आहे की आम्ही मेंटली प्रिपेअर नव्हतो की आम्हाला एवढं चढावं लागेल.
मी होतो भाई, मी होतो.
हा शाणा हा मला बोलला की ते शिवलिंग जवळच आहे एकदम, काय नाही. आणि बघतोय तर इथे येऊन ट्रेक करावा लागतोय, ते पण सगळे रायडिंग गिअर्स आणि रायडिंग शूज घालून. पण ठीक आहे, नशीब हे सेमी शूज आहेत, म्हणजे रायडिंग प्लस ट्रेकिंग असे शूज घालून आलोय, त्यामुळे एवढा काय इश्यू होत नाही. तर थोडा वरती ट्रेक केला आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास, आणि पाठी ते दुर्गा मंदिर दिसतंय हे वालं, हे बघा. तर तिथून सरळ ही जी वाट आहे ना ही शिवलिंगाकडे जाते त्या, आणि ते शिवलिंग असं कातळकड्यावर शिवलिंग आहे आणि तिथून पूर्ण असा दरीचा व्ह्यू दिसतो. खूप सुंदर असं शिवलिंग आहे ते. सोशल मीडियावर खूप मी पाहिलेलं, तर लोकेशन एक्झॅक्ट माहीत नव्हतं कुठे आहे ते, मलंगगडाच्याच परिसरात एवढं माहिती होतं. मग बोललो चला करूया, पण भाई खरंच ट्रेक करावा लागेल ह्याची मला आयडिया नव्हती, पण ठीक आहे. शिवलिंगाजवळ जाऊया, महादेवाला नतमस्तक होऊया, आणि वरती आता एवढा आलोच आहे तर मलंगगडाचं सुद्धा दर्शन घेऊन आपण जाऊया. लेते ना मलंगगड का दर्शन? चलो चलो, हर हर महादेव. तर चला फायनली मित्रांनो या खडकेश्वर महादेवाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. खूप सुंदर अशा लोकेशनवरती हे शिवलिंग आहे. आता हा मलंगगडाचा बालेकिल्ला आहे आणि वरती पाहताना तुम्ही सुळका आहे, तिकडे वर तर जाणार नाही कारण तो खूप डिफिकल्ट ट्रेक आहे आणि प्रॉपर गायडन्ससोबत तो ट्रेक करावा लागतो. तो आम्ही त्या वर तर जाणार नाही. आणि वरती आपल्या मच्छिंद्रनाथाचं मंदिर आहे, दर्गा आहे ते मलंग बाबांची, तर तिकडे आता आम्ही वर जाणार आहे आणि दर्शन घेऊन खाली उतरणार आहे सरळ. तर चला, हर हर महादेव, हर हर शंभू. आणि पाठचा व्ह्यू बघा, पूर्ण खोल दरी आहे, हजारो फूट खोल, आणि बरोबर त्या एका एका अशा पॉइंटलाच हे शिवलिंग आहे. आता जाऊया वरती मलंग बाबांचं दर्शन घ्यायला, म्हणजेच मच्छिंद्रनाथांचं दर्शन घ्यायला.
श्री मलंगगड येथे येण्याचे मुख्य कारण म्हणजे या खडकेश्वर महादेवाचे दर्शन आणि गडावर असलेल्या या स्वामी मच्छिंद्रनाथांच्या समाधीचे दर्शन.
तसे या दर्ग्याला घेऊन बरेच वाद चालू आहेत, पण काही इतिहासपटू आणि संघटना म्हणतात की हे मूळचे हिंदू नाथपंथीय मंदिर आहे किंवा मच्छिंद्रनाथांची समाधी आहे. नंतरच्या काळात येथे सुफी संतांची कबरे, दर्गा देखील निर्माण झाली. त्यामुळे इथला सांस्कृतिक मिलाप खूप समृद्ध झाला आहे. दरवर्षी भाविक विशेषतः माघ पौर्णिमेला आणि दत्त जयंतीला येथे येऊन पूजा व जत्रा करतात. हे ठिकाण हिंदू मुस्लिम श्रद्धेचं संगम आहे. इथे सर्वजण आदराने येतात. जर तुम्हाला सुद्धा इतिहास आणि आध्यात्मिकता आणि निसर्ग एकाच ठिकाणी अनुभवायचा असेल तर येणाऱ्या 4 डिसेंबरला दत्त जयंतीनिमित्त श्री मलंगगड आणि स्वामी मच्छिंद्रनाथाच्या समाधीला नक्की भेट द्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या मलंगगडाचं दर्शन झालेलं आहे. सोबतच ते खडकेश्वर शिवलिंग होतं, त्याचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण गड उतरायला सुरुवात केलेली आहे. जबरदस्त ते शिवलिंगाचं जे लोकेशन आहे ना, ते एवढं सुंदर आहे ना, तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलातच. आणि YEZDI रोडस्टरचा रिव्ह्यूसुद्धा तुम्ही माझ्याकडनं घेतला. तुम्हाला YEZDI Roadster कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला तर हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन प्रवासासोबत, नवीन नवीन रिव्ह्यूजसोबत. तर तोपर्यंत तात्पुरता तुमचा निरोप घेतो. भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर महादेव,
जय श्रीराम.
जय श्रीराम.